गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष साजरी करणाऱ्या गोविंदराव हायस्कूलमध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे वाद्यांचा गजर आणि फुलांचा वर्षाव करत मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. इचलकरंजी शहरातील नामवंत शाळेमध्ये गोविंदराव हायस्कूलचा समावेश होतो. आजपासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालंय. शाळेमध्ये नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे वाजत गाजत मिरवणुकीने मुख्य इमारतीत स्वागत करण्यात आलं. त्यांच्यावर सर्व शिक्षकांनी फुलांचा वर्षाव करून विद्यार्थ्यांचं औक्षण करण्यात आलं. विद्यार्थ्यांसाठी आकर्षक असा सेल्फी पॉईंटही तयार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी त्यामध्ये फोटो काढले. विद्यार्थी शतायू पुजारी, तनुश्री लोहार आणि सौ लोटके मॅडम यांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आलं. इयत्ता पाचवीच्या सर्व मुलामुलींना प्रशालेच्या वतीने शालेय शैक्षणिक साहित्य भेट देण्यात आलं. मुख्याध्यापक श्री झपाटे यांनी सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करताना संस्था, प्रशाला यांची थोडक्यात माहिती दिली. श्रीमती SR Patil यांनी सरस्वती वंदना गायली. यासाठी प्रशालेतील शिक्षक PT Patil, VS Otari, PA Sutar, Shrimati SR Patil, सौ DM Kumbhar, BS Mane, AB Patil यांचे विशेष योगदान लाभलं. यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
घडवण्यामध्ये या प्रशालेचे योगदान फार मोठं आहे. आपल्या इचलकरंजी नगरीचे अधिपती घोरपडे सरकारांनी स्थापन केलेली ही संस्था आणि त्याच्यानंतर स्वर्गीय या संस्थेचे अध्यक्ष मदनलालजी बोरा यांनी ही संस्था वाढवण्याचं काम केलेलं आहे. या शाळेमध्ये अनेक दिग्गज लोक होऊन गेले आणि अशा या प्रशालेमध्ये तुम्हाला प्रवेश पाचवीच्या मुलांना आणि बऱ्याच अंशी आठवी आणि नववी, दहावी या वर्गामध्ये सुद्धा बरेचसे नवीन विद्यार्थी या प्रशालेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.